हां, सांगा आता. मी मी काल बाथरूममध्ये आतमध्ये होते बसलेले, तेव्हा डॉक्टरीन काय म्हणत,
हं. काय म्हणले?
काय म्हणते?
ती म्हणली, तुला काय हे सार्वजनिक शौचालय वाटतंय का?
हां.
कुठून आलीस तू? मागच्या दरवाजाने आलीस का?
हां.
बाहेर हो लवकर. यांना कोणी आतमध्ये घेतले?
हं.
हे फक्त आमच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि आमच्या पेशंटसाठीच हे आहे बाथरूम.
हां, हां.
तुम्हाला अलाव नाही इथे.
हं.
बाहेर काढा म्हणले.
हां.
मग लगेच तू वॉशरूम बाहेर आली बरं का.
हां.
अच्छा, जा जा.
हो. तू आल्यावर ती हसून बोलली ती.
हां, हां, हां.
नाही असं कोणी पाठवलं तुम्हाला इकडे? जा तिकडे.
हं. मग तेव्हा तुम्हाला काय वाटलं होतं?
कधी येते राव ही एक.
मग मी कधी बाहेरून येते आणि तुम्हाला न लघवीला बसू देता तुम्हाला जर तसंच बाहेर काढलं असतं तर?
काय मग?
कुठे जातच नसतं आलं.
मग तेव्हा
किती त्रास झाला असता ना ते.
त्रास झाला असता?
हम्म.
मग काय वाटलं? हं?
चांगलं वाटलं तू आल्यावर.
हां, मी आल्यावर काय म्हणलं मग डॉक्टर?
अच्छा, नंतर तू आल्यावर बरं का, तुला असं बघितलं बरं का.
जा म्हणलं नंतर.
हां.
अच्छा, जा जा जा. पोरी ना थोडंसं म्हणजे असं बाहेरून लोक येतात ना, त्यामुळे घाण करतात. म्हणजे बहाणा सांगितलं बरं का ते.
हां, हां.
त्यांना म्हणजे जाऊ द्यायचं नव्हतं, पण बहाणा काय सांगितलं की बाहेरचे लोक आल्यावर घाण करून जातात.
हं. हं, हं, हं.
आणि पहिले गेलो तर ती बाई तर म्हणली बाथरूमच नाही.
हो, बाथरूमच नाही.
हो, आ हां.
दवाखान्यात.
हो.
नाही, नाही, बिघडले म्हणली.
हो.
हां.
पाणी पण होतं त्याच्यात, पण सगळं होतं.
हो, पाणी होतं.
हं.
आणि त्या बाथरूमच्या ह्याच्यावरून तर असं दिसत होतं की लोक पाणी टाकतात.
हो.
बरोबर आहे का नाही?
स्वच्छ होता.
हं. बरोबर. हां, तर मग
पण तिला फक्त तिच्या पेशंटलाच जाऊ द्यायचं होतं.
हां, बाहेरच्या लोकांना जाऊ द्यायचं नव्हतं.
हां. हां.
आणि डॉक्टरीनं असं सांगितलं की हे पब्लिक नाही आहे, सार्वजनिक नाही आहे, साव सार्वजनिक नाही, बरोबर.
सार्वजनिक. हं. हं.
आणि त्याच्यामुळं माझ्या पेशंटला आणि त्यांच्या नातेवाईकाला आणि आमच्या कर्मचाऱ्यांनाच ते हे आहे.
हं.
हं?
हो.
तर तुम्हाला माहिती आहे याच्यामधलं काय आहे तर?
ते काय तर बनवलंच आहे की कोणच्या पण हॉस्ट हॉस्पिटल किंवा हॉटेल किंवा पेट्रोल पंप किंवा काही जरी असेल तर महिलांना जाऊ दिलं पाहिजे ना.
हां, हां.
महिला असेल, पुरुष असेल, त्यांना हे.
आता तुम्ही कुठे उघडे होतात, उभा राहतात बरं? आमचं अवघड असतंय. बयाचं अवघडच आहे का? कुठं बसावर करून सांग बरं. हे उभा राहते जाऊन आडुशाला झाडाआड गेले तरी बसते तर कशाच्या बात या काय म्हणते मॅसेज लिहिले, कुणाच्या मागं उभा जाऊन राहते, दवाखान्याच्या मागं जाते, कुठं जाते, हे कुठे जाऊन बस स्टँडच्या तिथं किती घाण आहे. पुढं बाजारात भाजीपाला एक मागं हे गडी मुत तिथं, बायांना कुठं जायचं?
हं.
त्याच्यामुळं सरकारनं जी आर काढलेला आहे पेट्रोल पंप असन, दवाखाने असतील, मग ते खाजगी दवाखाने असू, हा हॉटेल असू द्या चांगले बी, कुठले बी असू द्या, जिथं आपण थांबलो जरी नाहीत तरी आपण जर म्हणलो की आम्हाला रिकामं व्हायचं, वॉशरूम वापरायचं आहे, तर त्यांनी ते वापरू दिले पाहिजे.
हं. हा. हं. हो.
कारण ह्या सार्वजनिक सेवा देणाऱ्या सार्वजनिक सेवा देणारे हे स्थळं आहेत आणि ते नाकारू शकत नाहीत.
हं.
काल माझ्या ह्या दोन्ही मुली आणि इव्हन मी पण होते, तर मी अगोदर त्यांनी सांगितलं, परंतु त्यांच्या एक कर्मचारी मला ओळखत होती, त्याच्यामुळे ती एक कर्मचारी दुसऱ्या कर्मचारी महिलेला म्हणली की त्यांना जाऊ द्या. मग मी गेले आणि दोन मुली, माझ्या दोन्ही मुली बाहेर थांबल्या. दोन मुली बाहेर थांबल्याच्या नंतर मग मी आतमध्ये असताना मला वरून डॉक्टर आल्या आणि मग पोरीला तंडायला लागल्या. मग पोरीला तंडायला लागल्याच्या नंतर आता एकतर पावसाळ्याचे दिवस, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये घाम शरीरातून जात असल्यामुळं लघवीची महिलांना जास्त काय असे हे होत नाही, पण चाळीस पंचेचाळीसच्या वयातल्या असतील, बेचाळीस त्रेचाळीस अशा, त्यांचं ते लघवीचं ब्लॅडर म्हणा हे म्हणा, त्याच्यामुळे त्यांना किंवा डायबिटीसच्या महिला असतील, अशा महिलांना वारंवार लघवीला जावं लागत आहे आणि त्याच्यामुळं जिथं त्यांना सोय होईल तिथं त्या जाऊ शकतात, असं जी आर काढलेलं आहे. म्हणजे आम्ही दोन चार वर्षाखाली आम्ही ऐकलेलं आहे, पण तो तो आत्ता माझ्याकडं नाही आहे. जर तो उपलब्ध झाला तर मला द्या, परंतु मी शंभर टक्के सांगते की त्या अशा पद्धतीच्या त्या सेवा आहेत. आणि विशेष म्हणजे डॉक्टर, ह्या डॉक्टरांचं मॅटर्निटी होम आहे माजलगावमध्ये, आमच्या माजलगावमधली घटना आहे. मॅटर्निटी होम आहे, तिथं माझ्या मुलीच्या वेळेस त्याच डॉक्टरांना माझं बाळंतपण केलेलं आहे, हे तेवढंच आहे. आणि त्या रोटरी क्लब वगैरे ज्या असतात ना मा बीड जिल्ह्यातले, त्याच्या त्या सदस्य पण आहेत. आम्ही एका याच्यावरच्या एका स्टेजवर कार्यक्रमाला असतो कधीतरी, कधी वर्षातून एखादा कार्यक्रम असेल तर, तर त्या डॉक्टर आणि महिला आहेत, त्याच्यामुळं त्यांना महिलांच्या अडचणी त्या चांगल्या समजू शकतात, विशेष म्हणजे त्या डॉक्टर असल्यामुळं. मला माझ्या माहितीस्तव म्हणजे तिथं बाळंतपण हे आमचं झालंय, त्यांचं मॅटर्निटी होम आहे, हे आहे, आणि असं असताना सुद्धा त्यांनी अडचण काय सांगितली, नंतर सांगितली मला बघितल्याच्या नंतर, की बाहेरच्या महिला येतात आणि घाण करून जातात आणि त्याच्यामुळं आम्ही त्यांना येऊ देत नाहीत. परंतु माझ्या मुलींना डॉक्टरांनी असं सांगितलं की हे सार्वजनिक नाहीये, तुम्हाला कुणी पाठवलं, ह्यांना हाकलून द्या, ह्यांना बाहेर काढा, अशा पद्धतीनं त्या लेकरांना म्हणजे, आणि त्यांना जास्तीच्या हे आलेले लघवी लघवीचा त्यांना त्रास होऊ लागला, म्हणजे त्यांना पण आणि मला पण. म्हणून मी अगोदर गेले होते आणि मग म्हणले आम्हाला पण यायचं, तर मग आम्ही तिघी पण गेलो होतो. बरं, ह्या मला कायदा माहीत असल्यामुळे किंवा जी आर मला माहीत असल्यामुळे मी अशा सार्वजनिक स्थळांचा वापर करते, अदरवाईज दुसऱ्या महिला किंवा ही जे आहेत तर त्या येत नाहीत. कधीतरी एखादी माहीत नाही मला गेली का नाही, पण त्या महिलांचे काय अनुभव आहेत हे मला माहीत नाही. पण मात्र कालचा अनुभव असं आहे. आणि हे सांगणं जास्त गरजेचं आहे. आता त्या हॉस्पिटलचं मी नाव नाही घेत, कारण मला नाही वाटत म्हणजे की कुणाचं हे व्हावं म्हणून, परंतु ती हे हा व्हिडिओ माजलगावातल्या मॅटर्निटी होम असलेल्या हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलच्या डॉक्टरांपर्यंत तुम्ही पोहोचवाल असं मला असं वाटतं. आणि ज्या काही माजलगाव शहरातल्या, तालुक्यातल्या, ग्रामीण भागातल्या महिला येत असतात, बाजाराच्या निमित्त असतात, खरेदीच्या निमित्ताने येत असतात, दवाखान्याच्या निमित्ताने येत असतात, काय जे असेल तर वाटेवर, तर त्याच्यासाठी जर येत असेल आणि त्यांना जर लघवीच्या अडचण येत असेल तर त्यांना त्या सेवा मिळाल्या पाहिजे आणि त्यांना वॉशरूम वापरण्याची, बाथरूम वापरण्याची संधी, सेवा नाकारली नाही पाहिजे. कारण सार्वजनिक सेवा देणारे हे स्थळ आहेत, हॉस्पिटल असेल, हॉटेल असतील आणि पेट्रोल पंप असतील. पेट्रोल पंपावर तेवढ्याशा अडचणी येत नाहीत, पण मात्र हॉस्पिटलमध्ये खाजगी जे हॉस्पिटल आहेत जे की सार्वजनिक सेवा देतात तर त्या डॉक्टर हॉस्पिटल्स मात्र ह्या सेवा नाकारत आहेत. तर हे कालचं मॅटर्निटी होम असलेल्या डॉक्टर असलेल्या दवाखान्यातला हा कालचा अनुभव आहे. आज बघा MenstrualHygieneday आहे, काय म्हणतात, मासिक पाळी स्वच्छता दिवस आहे. अशा वेळेस सुद्धा महिलांना पॅड बदलण्यासाठी हे वापरावे लागतात, कारण चार तासाने म्हणा, सहा तासाने म्हणा, दिवसभराचा प्रवास करून आलेले लोक असतात म्हणा, महिला ज्या असतात, तर त्यांना पण पॅड बदलण्याचं हे असतं, सुविधा या निमित्ताने उपलब्ध होऊ शकते. आणि स्वच्छतेच्या ज्या काही गोष्टी असतात तर त्या पण त्यांना त्या करू शकतात असं मला वाटतं. आणि जे काही ह्या अशा मुली असतात, टीनेजर वयातल्या मुली असतात किंवा वयात आलेल्या ज्या मुली असतात, तर त्यांना पण ह्या माहीत नसतात हे या, या बाबतीतलं काय सरकारचं धोरण आहे किंवा काय त्याच्यातलं का जी आर काढलेला आहे का, मग तसं जमतंय का, तर हे पण त्यांना माहीत नसतं मुलींना, महिलांना. त्याच्यामुळे हा खास व्हिडिओ म्हणजे मी सामाजिक कार्यकर्ते आहे, गेल्या वीस वर्षापासून सामाजिक काम करते मी माजलगावमध्ये, तरी सुद्धा एका ओळखीच्या डॉक्टरने, म्हणजे मला त्यांनी बघितलं नव्हतं, परंतु मी वॉशरूमच्या बाहेर आल्याच्या नंतर मग मात्र त्यांनी पोरींना बोलल्या जा म्हणून, अदरवाईज तर त्या माझ्या लेकरांना त्या हाकलून देत होत्या, हे सार्वजनिक नाही आणि तुम्हाला कुणी आतमध्ये आणलं. आणि मग त्यांनी बहाणा सांगितला की ह्या हॉस्पिटलमध्ये बाहेरून महिला येतात आणि त्या घाण करून जातात. जर एखाद्या महिलेनं असं केलं असेल तर त्यासुद्धा महिलांना आमची विनंती आहे की जर तुम्ही अशा हॉस्पिटल्समधले मध्ये मधले वॉशरूम वापरत असाल, बाथरूम वापरत असाल तर तिथं पाणी टाकत जा, स्वच्छता करत जा आणि मग तुम्ही जात जा, जेणेकरून इतर महिलांना हे असे डॉक्टर्स जे लोक आहेत तर ते या नावाखाली सेवा नाकारणार नाहीत. बरोबर आहे का नाही? आणि डायबिटीस असलेल्या महिला म्हणा, कोणी पाळी आलेल्या महिला म्हणा, त्यांना हे ह्या सेवा नाकारू नये. डॉक्टरांनी, डॉक्टर महिला डॉक्टर असल्याच्या नंतर त्या महिला डॉक्टरांनी समजून घ्यावं महिलांच्या अडचणी, आम्हाला असं वाटतं. फक्त पेशंट आणि बाळंतपण करायला आलेल्या महिला किंवा गरोदर राहिलेल्या महिलांनीच माझं हॉस्पिटलच्या सेवा वापराव्या. आता आम्ही बेचाळीस वर्ष आमचे ऑपरेशन झालेत, लेकरं बंद झालेत, मग आता आम्ही कुठून गरोदर राहावं? आम्ही परत काय गरोदर राहावं आणि गरोदर राहून त्यांच्या दवाखान्यात जावा का की मी आता गरोदर राहीन, चला आता आम्हाला जाऊ द्या वापरू द्या म्हणून? नाही ना. तर ह्या गोष्टी आम्हाला डॉक्टरांना त्या समजाव्यात असं मला वाटतं. त्या आणि या निमित्तानं जे सिव्हिल सर्जन आहेत बीडचे, त्यांना पण आमची विनंती आहे की तुम्ही या निमित्ताने एखादं पत्र काढा की बाबा जे सरकारचा जी आर जर असेल किंवा तो रद्द जर झालेला असेल तरीसुद्धा सरकारनं पण याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. सी एस जे आहेत, सिव्हिल सर्जन जे आहेत बीडचे, त्यांना पण आमची विनंती आहे की या निमित्तानं तुम्ही सगळ्या जे हॉस्पिटल्स आहेत, खास करून मॅटर्निटी होम जे आहेत, तर त्या लोकांना हे जे आहेत तुमच्या अखत्यारीत जे हॉस्पिटल्स येतात तर त्यांना तुम्ही पत्र काढून हे सांगा की अशा महिलांना तुम्ही ही वॉशरूमची सेवा तुम्ही नाकारू नका म्हणून. आणि जे काय बीड जिल्ह्यातले रोटरी क्लबचे जे अध्यक्ष असतील, माझ म्हणजे माजलगावसह किंवा बीड जिल्ह्याचे असतील, प्रत्येक तालुक्याचे रोटरी क्लबचे अध्यक्ष असतील, त्यांना पण आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे की महिलांना जे काही सार्वजनिक सेवा देणारे हॉस्पिटल्स आहेत त्या हॉस्पिटल्समधून या वॉशरूम वापरण्याची सेवा नाकारू देऊ नका. त्यांना विनंती करा की महिलांना वापरू द्या आणि त्या पद्धतीनं त्यांच्या हॉस्पिटल्सच्या तिथं समोर जर त्यांनी तसं लावलं एखादं पत्रक की बाबा इथं तुम्ही बाथरूम वापरू शकता तुम्ही लघवीसाठी वगैरे असं, तर त्या त्यानिमित्तानं महिलांमध्ये पण जनजागृती होईल आणि डॉक्टरांमध्ये पण जनजागृती होईल. याच्यामध्ये कुठल्याही डॉक्टरांची बदनामी व्हावी असा आमचा हेतू नाही, परंतु काल आमचा एक्सपिरियन्स आहे त्या हॉस्पिटल्सच्या बाहेर सी सी टी व्ही आहे तर संबंधित डॉक्टरांनी ते पण तपासावे, रोटरी क्लबचे जे असतील अध्यक्ष सचिव त्यांनी ते पण तपासावेत. आम्ही तसं रीतसर पत्र किंवा हे देणार आहे त्या डॉक्टरांना. पण आज बघा तुम्ही जागतिक काय म्हणता ते पाळीच्या स्वच्छतेचा दिवस आहे आणि आम आमचा कालचा असा अनुभव आहे. काल आम्ही एकतर पाऊस होता दिवसभर आणि तीन चार घंटे आम्ही माजलगावातच होतो, त्याच्यामुळे ह्या हा अनुभव आला. पण एक बाहेर दाखव कसं दाखवतात वेगळं आणि कसं वेगळं वागतात. आता आम्हाला तर ह्या वयामध्ये तर काही लेकरं होणं हे करणं हे हे नाही आहे. ऑपरेशन शस्त्रक्रिया आमच्या झालेल्या आहेत, पण मात्र आमच्या हॉस्पिटलमध्ये फक्त गरोदर राहणाऱ्या त्या महिला ज्या आमच्याकडे ट्रीटमेंट घेतात त्या किंवा बाळंत झालेल्या आहे किंवा त्यांच्यासोबत असलेल्या नातेवाईक महिला, आम्ही त्यांच्याचसाठी ही सेवा देतो आणि हे सार्वजनिक ठिकाण नाही. हे फार असं बेजबाबदारपणाचं हे स्टेटमेंट आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळं सरकारनं पण याच्याकडे लक्ष द्यावं आणि तो जी आज ज्यांच्याकडे असेल ना त्यांनी तो सार्वजनिक आम्हाला पाठवून द्यावा. आम्ही डॉक्टरांशी सुद्धा बोललो याच्या बाबतीत, रोटरी क्लबच्या डॉक्टर जे आहेत तर त्यांना पण आमची विनंती आहे या निमित्ताने. बरोबर, तुला काय वाटतं?
की त्यांनी म्हणजे असं सार्वजनिक आहे असं करावं त्यांनी, कारण की सगळ्यांना असं म्हणजे सगळ्यांना जमत नाही. समजा आता पुरुषांना चांगले की ते कुठं पण हे करू शकतात, पण महिला किंवा मुली किंवा जे काही असेल ते नाही करू शकत ना.
पण पुरुषांनी पण कुठे बी जाऊन उभा राहू नये ग.
हे बी आहे खरं. त्याच्यातून आपल्यात काय आहे की नाही, बरोबर आहे का नाही? पण आपल्याकडं ते आहे बाबा, गाडी थांबवतील, कुठं थांबवतील, आडुशाला जातील, पण महिलांचं नाही करता येत तसं, असं असते. त्याच्यामुळं कालच्या लेकरांचे अनुभव आहेत. तर या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे. Thank you.